नमस्कार, मी पाटलोबा पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पुणे जिल्ह्यातील मुळशी जो तालुका आहे त्या तालुक्यातील शेडाणे गावी आलेलो आहोत आणि विशेषतः बांबूच्या ज्या काही प्रजाती आहेत त्याच्याबद्दलची माहिती घेतो आहे. अशोक सातपुते सरांच्या इथं जवळजवळ 30 एकरमध्ये ही जी बांबू
म्हणजे आता आपण हे जे बघतोय हे ॲस्परचं बेट आहे, नॉर्थ ईस्टमधला बांबू आहे आपल्याकडे. तर ह्याच्यावरती आता तुम्हाला दिसतंय की निसर्ग वादळांचं मोठं झाड पडून गेलं, इथलं मोठं झाड पडलं. झाडाच्या कडेला हीच आमची पद्धत होती. तर आता त्या वादळानंतर बांबूने एकदम खूपच चांगल्या पद्धतीने हे केलं आहे, रिझल्ट दिलेले आहेत की आता ह्या डायमीटरचे आम्हाला साधारणतः बांबू आता आमच्याकडे मिळायला सुरुवात झालेली आहे. हा एक आहे आणि नंतर हा जर पाहिला तर हा पण बघा, हा केवढा मोठा आहे.
हा खूपच मोठा.
म्हणजे साधारणतः 5 इंची 4 इंची झालेला आहे, 4 इंचाच्या पुढेच प्लस झालेला आहे तो. सगळे आता मिळायला सुरुवात झालेली आहे. आणि जर पाहिली काठी स्ट्रेट आहे, प्रॉडक्ट मेकिंग आणि फर्निचर म्हणजे स्ट्रक्चरमध्ये सुद्धा हा आपण वापरू शकतो. इवन त्याचे कंद आहेत त्याच्यापासून आपण पिकल्स, बांबूचे पिकल्स बनवू शकतो.
म्हणजे लोणचं बनवायला चांगलं आहे.
हो, चांगलं आहे, चांगलं आहे.